गोंदिया जिल्ह्यातील आमगाव तालुक्यात असलेल्या पिपरटोला, मरारटोला, धानोली या गावाला जोडणारा हा पूल 40 वर्षांपासून बनलेला असून पावसाळ्याच्या दिवसांमध्ये या परिसरातील नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. 8-8 दिवस या नाल्यावर पाणी असल्यामुळे शिक्षण घेणारी मुले, कामानिमित्त जाणारे मजूर आणि भाजीपाला विक्री करता जाणाऱ्यांना फार मोठा त्रास सहन करावा लागतोय आणि 25 किलोमीटर फेरा करून तालुक्याच्या ठिकाणी जावे लागते. त्यामुळे या कुवाडास नाल्यावर पूल बनवण्याची मागणी करत आमरण उपोषणाला प्रहार संघटना बसली आहे.
हमारी मांगे अभी नहीं तो अभी नहीं तो.
आपण उपोषणाला बसलेला आहोत. इथं भरपूर समस्या आहेत आपल्या गावाचे. हा कुवाडास नाला पिपरटोला आणि चिस्टोला याच्या मधामध्ये आहे आणि इथं जो आपला जो रपटा जो पाटबंधारा बनलेला आहे हा कमीत कमी 35 ते 40 वर्ष जुना आहे आणि जीर्ण कंडिशनमध्ये आलेला आहे. इथं या नाल्यावर येण्या जाणाऱ्याची संख्या भरपूर आहे. इथं आपला गाव आमगावमधून 8 ते 10 किलोमीटर आतमध्ये आहे. इथं नेहमी आपला पावसाळ्यामध्ये भरपूर समस्या येतात. इथं कसं आहे, जसं आपला गावामध्ये शिक्षण जे आहे 5वी 6वी 7वीपर्यंत आहे. 7वी 8वीच्या नंतर आपल्याला शिक्षण घ्यायचं असेल तर आपल्याला आमगाव झालिया जावं लागते. आणि पावसाळ्यात इथं कसं आहे, जसं पाऊस भरपूर पडला की या पुला, आता हे तुम्ही पूल पाहत असाल, या पुलावर भरपूर 8-8 ते 10-10, 15-15 दिवस डुबलेला राहते. याच्यामध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांचं भरपूर नुकसान होते. आणि इथं जो पब्लिक जो आहे आपला पिपरटोला मराठोला या गावामध्ये छोटे मोठे शेतकरी आहेत, व्यवसाय करणारे लोक आहेत, त्यांना आठवड्यात मार्केटला जावं लागते. त्या पावसाळ्यात जर पूल बंद राहिला तर इथच्या शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान होते. आणि आमगाव जाण्याचा मार्ग इथं आपल्याला आहे नाही. जर आमगाव जायला लागलं तर आपल्याला 8 किलोमीटरचा प्रवास करण्यासाठी आपल्याला 25 ते 30 किलोमीटर करून जावं लागते.
काय आता मागण्या काय आहेत तुमच्या?
आमच्या मागण्या असं आहे की या पुलाची जो उंचाई जो आहे आपल्याला या नवीनीकरण नवीन ओव्हरब्रिज पाहिजे.
12 ऑगस्ट 2024 ला पिपरटोला आणि चिस्टोला ह्या गावामध्ये जो अतिशय जीर्ण असलेला पूल आहे आणि कमी उंचीचा जो पूल आहे तो पूल ची जे उंची आहे ते वाढवण्यात यावी आणि नवीन पूल बांधकाम झाले पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही इथं आमरण उपोषणाला बसलेले आहे.
यावेळेस कोणी अधिकारी वगैरे आले का?
नाही, सध्या तर कोणी अधिकारी आलेले नाही आहे आणि आमचा जो आमरण उपोषण आहे तो चालू आहे.
त्यांना माहिती दिली होती?
हो, आम्ही पत्रव्यवहार केला होता आणि हा जो पत्रव्यवहार आहे उपोषणाचा सुद्धा आम्ही 15 ते 20 दिवसा अगोदर दिलेला होता आणि पूल नवीनीकरणासाठी आम्ही 15 वर्षा अगोदरपासून आम्ही निवेदन देत आहोत, तरी सुद्धा आमची जे मागणी आहे ते पूर्ण होत नाही आहे.
काय कारण आहे याच्या मागचं काय?
किती लोक आहेत?
आता सध्या 200 ते 250 जनता आहे ते आहे आम्हाला पाठिंबा देत आहेत आणि सर्व गावकरी आहेत इथे. आपले पिपरटोलाच नव्हे तर चिस्टोलाचे आणि धानोलीचे सुद्धा जे नागरिक आहेत ते बसलेले आहेत आमरण उपोषणाला.
माझे नाव उर्मिला कटरे आहे आणि मी धानोली ग्रामपंचायतची सरपंच आहे. आज आहे सुनील भाऊ गिरणकर यांनी आमरण उपोषण हा इथे कुवेढास नाल्यामध्ये घेतलेला आहे आणि सर्व जी पिपरटोला, धानोली आणि दरबडा ही सर्व गावातली जनतासुद्धा इथं उपस्थित झालेली आहे. यांचा खरं म्हटलं तर उद्देश म्हणजे असा आहे की हा जो नाला आहे हा खूप जुना आणि जीर्ण असूनसुद्धा ह्या नाल्याला आता पावसाळ्यामध्ये सतत पाऊस असल्यामुळे लोकांना जाणे येणे करण्याकरता खूप अडचण होत आहे. जसे आहे शाळेतले विद्यार्थी आहेत किंवा एखादा माणूस किंवा एखाद्या कोणी जर बीमार पडला तर त्याला आपण दवाखान्यामध्ये प्रथम उपचारास करता कुठं नेऊ शकत नाही, त्यांच्याकरता खूप समस्या आहे. शेतीप्रधान आपला गाव असल्यामुळे कसं आपल्या लोकांना ने जा करण्याकरता जसा मार्केट जायचं आहे, कुठेही जायचं आहे, एखादी महिला जसे गरोदर आहे तिला आपल्याला दवाखान्यात जर न्यायचं आहे ते तिच्या प्रसूतीकरता आपल्याला दुसरी साधन नाही आहे. त्यामुळे हा पूल जीर्ण असूनसुद्धा याच्यावर कमीत कमी 15-15, 20-20 दिवस सतत पाऊस जात राहते. त्याच्यामुळे जसे 10वी 12वीचे विद्यार्थी आहेत ते इथून प्रवास करतात, ते 5-6 किलोमीटरवर जी कावरामांची शाळा आहे तिथंही जातात. त्यांच्या कमीत कमी 20-20 दिवस समजा ते शाळेला जातील नाही तर ज्या विद्यार्थ्यांचे खूप नुकसान होते. तर आमची अशी प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी काहीतरी येऊन इथं लक्ष द्यावे आणि लवकरात लवकर ह्या पूलच्या उंची वाढवण्याकरिता जे आम्हाला जे टार्गेट आहे त्यांचे ते पूर्ण करून द्यावे अशी माझी प्रशासनाला विनंती आहे.
याबाबत तुम्ही आपल्याकडून शासनाला काही मागणी वगैरे केली का?
आम्ही हा याच्या अगोदर आम्ही टाकला होता. मागील आमचे आमदार सहस्रामजी कोरोटे यांच्याकडे आम्ही त्यांनी म्हटलं होतं की मी निवडून आल्यावर हे 5 वर्षाच्या आतमध्ये मी हे काम पूर्ण होईल, पण हे काम काही झाले नाही. त्याच्या अगोदर 2004 या 5मध्ये इथं आपल्या ह्या एरियाचा तो पूरग्रस्त म्हणून झालेला होता हा एरिया, तर त्याच्यामध्ये सुद्धा आश्वासन दिले होते काही अधिकाऱ्यांनी किंवा नेते मंडळींनी, पण का तेही काही झालेले नाही.
काय सांगाल, उपोषण होत आहे, याला आपला पाठिंबा असणार काय?
हो.
केव्हापर्यंत असणार हा उपोषण?
आता जेव्हापर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही किंवा प्रशासन काही याच्यामध्ये हे करत नाही तेव्हापर्यंत.
नुसार इथे हे उपोषणाला बसलेले आहेत. हा जो कुवाढास नाला आहे हा इथे ॲक्च्युली पूल बनलेला नाही आहे, हा एक रपटा आहे आणि हा रपटा जीर्ण झालेला आहे. मी या गावात 8 वर्षापासून नोकरी करतो, इथे हेडक्वार्टर करून राहतो आणि गाववाल्यांची समस्या खूप अवघड आहेत. इथले उच्च शिक्षणाला जाणारे मुले हे 10-10 दिवस कॉलेजला जात नाही, ते घरी राहतात, त्यांच्या मागे समस्या आहेत. इथे माडी समाज जास्त असून दर दिवशी ते व्यापार करण्यासाठी बाजाराला जातात आणि अशा प्रसंगी ते 10-10 दिवस घरी बसून त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न येतो. तरी शासनाला विनंती आहे, मी गावकऱ्यांनी मला बोलावलं उपोषणाला, सर थोडा वेळ या, गावची समस्या माझी शाळेची समस्या आहे, विद्यार्थ्यांची समस्या आहे, तरी शासनाने याच्याकडे लक्ष द्यावं आणि हा उंच पूल बांधावा, कारण की हा रस्ता आमगावपासून आतून आमगाव ते सालेकसाला जोडतो आणि पिप्पटलाच नाही तर ह्या गावात ह्या मार्गावर असलेले 10 गाव बाधित होतात आणि पावसाळ्यामध्ये खूपच ह्या गावांना अडचणींना तोंड द्यावं लागते. तरी शासनानं याच्याकडे लक्ष देऊन ह्या सगळ्यांची समस्या दूर करावं असंच मी विनंती करतो.